फायनान्शियल प्लॅनिंगमुळे आमच्या जीवनामध्ये हा बदल झाला, असे काही आठवत आहे, काही सांगू शकता?
हां, सगळ्यात म्हणजे चॅलेंजिंग असं आहे की मुलांनी ऐनवेळी ठरवलं की परदेशी शिक्षणाला जायचं.
हं, हं, हं.
आता हे जर आपल्याशी असोसिएटेड नसतो तर ती दरी कधीच भरून काढता आली नसती.
हां, हां. ओके.
म्हणजे त्यांची जी स्वप्न आहेत त्याला मुरड बसली असती केवळ फायनान्शियल विकनेसमुळं.
ओके.
म्हणजे तरुण पिढीची स्वप्न जे आहेत ते आपण पूर्ण करू शकत नाही, हे शल्य आयुष्यभर आम्हाला राहिलं असतं.
हं, हं, हं.
त्या शल्यातनं तर आम्ही मुक्त झालो. मग तुम्हाला कोणती युनिव्हर्सिटी पाहिजे घ्या, हवं तिथं जावा आणि तुम्ही तुमचा करिक्युलम हे करा.
हं. ओके.
असं नाही की 1.5 वर्षाचा करा, 3 वर्षाचा करा, that is your freedom.
okay. Okay.
हे सगळ्यात मोठं हे आहे ना.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे की ह्याच्यामध्ये सपोज आपण रिअल इस्टेटमध्ये हे केलं, इन्व्हेस्ट केलं, आपल्याला सुचेल तसं सपोज.
तसं, बरोबर.
पण ज्या वेळेला तुम्हाला पाहिजेत पैसे, त्यावेळेला इमर्जन्सी तुम्हाला ते मिळतीलच आणि तेवढेच मिळतील हे नाही सांगू शकत.
हं.
तसं तुमच्याबरोबर नाही झालं.
हां. झालं. ओके.
म्हणजे आम्ही सांगितले की विदिन 24 आवर्स ते बँक अकाउंटला पैसे यायचे. त्यामुळे तो एक एकदम खूप छान अनुभव होता की बाबा ठीक आहे, आपल्याला कुठे नाही, जस्ट एकदा फोन करायचं की आम्हाला एवढे पैसे अकाउंटला ट्रान्सफर करा, ते इमिडिएटली ते यायचे.
ओके.
फीज भरायचे आहेत काय असेल तर असं. बाकी मग ते रिअल इस्टेटचं वगैरे तसं नसतं ना, म्हणजे त्याला ते आपल्याला ते इमर्जन्सी तुम्हाला नाही फंड्स मिळू शकत त्याच्यामधून.
म्हणजे हा अनुभव आहे की Goal Oriented असल्यामुळे तुमचे गोल्स माहीत आहेत, ते पैसे फिक्समध्ये आणून आपण ठेवत असतो की ते पैसे कुठल्याही रिस्की असेल क्लासमध्ये किंवा लिक्विडेबल नाहीत अशी परिस्थिती नसते.
गोल्स माहिती असल्यामुळे. बरोबर. बरोबर. येस, येस.
त्यामुळे तुम्ही जो अनुभव घेतला तो अनुभव आम्हाला म्हणजे प्रोफेशनमध्ये असल्यामुळे हे माहीत होतं की लोक अशाच पद्धतीने करतात की रिटर्न्स एक्सपेक्टेड करतात आणि गरजेला लागतील तेव्हा ते पैसे अवेलेबल होत नाहीत आणि ही रियालिटी आहे.
होत नाही.
आणि दोन्हीची गोष्ट वेगवेगळ्या आहेत.
बरोबर.
म्हणजे लोक रिटायरमेंटसाठी PPF मध्ये टाकतात जे पैसे 15 वर्षानंतर लागायचे आणि जे पैसे शॉर्ट टर्ममध्ये ते तिथे रिस्क घेतात. सो ही मोठी तफावत आजही आहे आणि ती कायम राहत राहणार.
बरोबर.